पुढची बातमी पाहूया नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्वाचे सरदार रघुजी भोसले त्यांची लंडन इथे इलावात निघालेली तलवार मिळवण्यात सरकारला मोठं यश आलं आहे ऐतिहासिक दस्तऐवज असलेली रघुजी भोसलेंची तलवार युद्धानंतरच्या लुटीमध्ये अथवा ब्रिटिशांना दिलेल्या भेटींमध्ये देशाबाहेर गेली असण्याची शक्यता आहे पाहुयात यासंदर्भातला आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट इंग्रजांच्या शैलीची ही तलवार मराठा साम्राज्याच्या शौर्याची साक्षीदार नागपूरच्या भोसले घराण्याच्या भीम पराक्रमाची आणि याच तलवारीच्या जोरावर नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक राजे रघुजी भोसलेंनी मराठा साम्राज्याचा झेंडा तेव्हाच्या छत्तीसगड बंगाल तिथपासून ते ओडिशा पर्यंत पोहोचवला आणि त्याचीच एकमेव साक्षीदार असलेली ही तलवार आता तिच्या साम्राज्यात परतणार आहे ऐतिहासिक गोष्टींच्या लिलावासाठी प्रसिद्ध असलेल्या या वेबसाईटवर रघुजी राजेंच्या तलवारीचा लिलाव होणार होता आणि ही गोष्ट आहे एप्रिल दोन हजार पंचवीस ची इंग्लंड मध्ये असलेल्या या लिलावासाठी महाराष्ट्र सरकारनं पुढाकार घेतला आणि तब्बल सत्तेचाळीस लाख पंधरा हजारांची बोली लावत ही तलवार खरेदी केली लंडन मधून आता निघालेली आपल्या ऐतिहासिक परंपरेची साक्ष देणारी ही तलवार महाराष्ट्राकडे चालली आहे आणि महाराष्ट्रात ही आता आपल्या संग्रहालयात आत, आणि सामान्य मराठी आणि महाराष्ट्रातील समस्त नागरिकांना त्याचं दर्शन खुलं होणार आहे या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं सौभाग्य आणि कार्य करण्याची सेवक म्हणून भूमिका मला लाभली याबद्दल मी धन्य धन्य आहे आणि आता हेच आशिष शेलार स्वतः लंडनला जाऊन राजेंची फिरंग तलवार मायदेशी आणताय याच रघुजीराजेंचे वंशज मुधोजीराजे भोसलेंनीही महाराष्ट्र सरकारचे यासाठी आभार मानले आहेत वेळ कमी होता आम्ही प्रयत्न केले आपले बी काही लोक बेटमध्ये उतरले पण मी विनंती केली होती मोदी साहेबांना साहेबांना मुख्यमंत्री साहेब आणि आमचे सांस्कृतिक मंत्री साहेब न विनंती केली की ही तलवार ऐतिहासिक आहे आणि आपण लवकरात लवकर आपण याच्यामध्ये जर इनिशिएट घेतलं तर हे चांगलं होईल आणि त्यांना मी दुपारी मला वाटते सहा सात वाजता काही कळवलं संध्याकाळी आणि लगेच काही अठरा तासच वेळ होता लगेच दीड एक वाजून पन्नास मिनिटांनी यस म्हणून हो महाराज आपण करू असा फडणवीस साहेबचा मेसेज आला आणि त्यांनी एवढ्या फास्ट ॲक्शन घेतली म्हणून विशेषतः ते शेलार त्यांचे अधिकारी यांचं मी विशेष आभार मानतो फिरंग तलवारीची वैशिष्ट्य पाहण्याआधी त्याआधी तिचे त्या आधी मालक म्हणजेच रघुजीराजेंचा भीम पराक्रम काय होता तोही पाहूया रघुजीराजेंचा जन्म सोळाशे पंच्याण्णवचा तर त्यांचा मृत्यू चौदा फेब्रुवारी सतराशे पंचावन्न रोजी झाला छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील ते एक मराठा सरदार होते युद्धात दाखवलेलं धाडस आणि निर्णायकतेसाठी रघुजी भोसले प्रसिद्ध होते छत्रपती शाहू महाराजांकडून त्यांना सेनासाहेब सुभा ही उपाधी देण्यात आली होती तर विदर्भाचा सरंजाम असा किताबही त्यांना मिळाला होता छत्रपती शाहू महाराजांकडून रघुजींना बेरार आणि गोंडवाण्याची सनदही प्राप्त झाली होती दक्षिण भारतातही रघुजी भोसलेंचा लष्करी आणि राजकीय दबदबा होता रघुजी राजेंकडे होते छत्तीसगड पाटणा अलाहाबाद मकसुंदाबाद या चौथाईचे वसुलीचे अधिकार आता इतक्या पराक्रमी राज्याची सर्वात मोठी ढाल होती ती त्यांची फिरंग तलवार आता या तलवारीची वैशिष्ट्य काय आहेत ती पाहूया रघुजींची तलवार फिरंग शैलीची आहे तलवारीचं पात एकधारी तर तलवारीवर सोन्याचं नक्षीकामही आहे तलवारीचं पातं तेव्हाच्या प्रसिद्ध युरोपीय बनावटीचं आहे या पात्यावर तळाशी श्रीमंत रघुजी भोसले सेनासाहिब सुभा अशी सुवर्णाक्षर कोरण्यात आली आहे अठराशे सतरामध्ये ईस्ट इंडिया कंपनीनं भोसल्यांचा खजिना लुटला हा खजिना लुटून नेताना रघुजींची ही लंडनला नेल्याची शक्यता मानली जाते आणि आता तीच फिरंग तलवार महाराष्ट्रात येणार आहे जिच्या येण्यानं नागपूरच्या भोसले घराण्याचा इतिहास पुन्हा एकदा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यास नक्कीच मदत होईल रजत वशिष्ठसह ब्युरो रिपोर्ट एबीपी माझा नागपूर